त्याला.
हाय सगळ्यांना. तर बघा आज प्रियंकाने आणि पूजाने मला कसं काम लावलंय बघितलं का? म्हणले प्रत्येक वेळेस रोज आम्ही इतक्या दिवस झालं मसाला करतोय, तुमचा हात अजून लागला नाही मसाल्याला, नुसतंच कांदा चिरता येतं, लसूण सोलून देता येतं, कुठं खोबरं चिरून देता येतं, सोपी सोपी कामं करता येतं बसल्या बसल्या तुम्ही. आता तिथं चला चुलीपशी कसं होतंय बघा, कसं चटकं बसतात आणि कसं भाजतात बघा जरा म्हणल्या.
हम्म.
म्हणून मला दोघींनी मिळून आहे ना इथं धणं भाजायला लावलेत बघा. तर आता हे भाजून घेतलं का असं, हा आलं भाजत ना, तर हे ह्याला ना सुट्टी देऊन जमतच नाही, थोडं हलवायचं बंद केलं की खाली लागतंय, त्याच्यामुळं सारखं ह्याला हात हलवतच राहावं लागतं असं.
आलं भाजत, आलं भाजत. हलव दोन तीन चावलं.
हे बघा बघितलं का, मस्त असं चुलीवर बसा म्हणलं, कसा वापन धूर कसा लागतो, डोळ्यातनं पाणी कसं येतंय ते बघा. बघितलं का तिकडं कशी उभा राहिली माझ्या बघत. आणि हा कसं भाजते ती बघते वय, भाजते का चांगली, जमतंय का, भाजलंय का, काढू का?
माझ्या बघत नाही कसं भाजताय ती बघते. हा भाजताय भाजताय जमतय भाजलं. काढा.
हा
काढ आता, खरंच काढा आता. हा.
प्रियंकाने धरलेला आहे कॅमेरा. आणि आता हे बघा काढायचं,
खालचं आणखी भाजतंय तेवढं.
उलटाने गेलं की ग बुजून.
ताई थांबा, तेवढं थोडस भाजू द्या
बुजू द्या.
हा गपा ग, आधी काढा म्हणते या, परत भाजू द्या म्हणते या.
कढईतल्या, म्हणजे त्यात मिक्स होतंय व.
हा तुझं तर काय कळनाच या. सांगते आता काय भाजायचं या.
अहो उलताना गेले की खाली त्याच्या
अगं गेलं की काढतो की, थांब की, टोप निघलं त्याला काय लागतंय उचलणारा.
ह्याने काढताय, राहू द्या. ह्याने वडा, ह्याने वडा. हाताना पळून नाही आता अजून.
माझ्याकडनं.
टप गेला होता मी.
बरं असं तरी नंतर काय
काय केलं होतं हो तुम्ही दोघींनी आता?
काय नाही, पाठी राहिली होती इथंच. हा काय टाकायचं आता तुझ्या नादात?
बाई का हो पंचायत केली असती तुम्ही. आव थोडच बस बस बस.
होय तेल किती लय का थोडंच टाकायचं, रोजचा चमचा अंदाज आहे ग.
अ पाट रिकामी करा की ताई.
थांब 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 थांब, सगळं संगच वय
ती कढई उतरवा खाली, कढई उतरवा ताई.
नाही निम्म
दे इकडं तू थांब. हिने ना हाताला भाजून घेतले बघा,
दोघींना
अहो, निम्म टाकायला लागली होती मी, काय सगळं नाही.
आपण तुझ्या हाताला वाट लागते ना तिथं.
टाका ती वरच.
आधी काय पडन ते पडन का ग? होय
हा
बस का?
सगळं येत असलं हलवायला तर सगळं टाका.
नको नको सगळं नको, काढायची पंचायत होती या.
हा हलवा हलवा हलवा. ताई कढई खाली उतरवा, कढई खाली उतरवा.
हा
ते नुसतं गरम, अहो नुसतं गरम करायचंय, भाजायचं नाही ताई.
नाही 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 गरज.
नुसतं गरम.
थांब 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 हलू दे. नुसतं गरम करायला खालीच उतरवायची असते आधी कढई. किती पडतं ग प्रियंका इकडं. आता सगळं भाजून घेतलेलं आहे बघा, आणि कांदा भाजायला टाकलाय. आता कांदा भाजायला ना लय वेळ जातो, कारण ओला कांदा या वाळलेला नाही, त्याच्यामुळं त्याला चांगला करपून द्यावा लागतो या. तर हे बघा असा कांदा टाकलेला आहे भाजायला. तर आता ह्याला किती वेळ लागेल भाजायला, किती वेळ लागतो ग प्रियंका?
तासाच्या वर जातो.
तीन तास,
कढईभर कांदा आहे, आ, एवढाच होतो.
तीन तास.
तीन तास मी कंटिन्यू बसते ते हलवायला, सारखं सारखं हलवायचं. एकदा चोपला ना, खाली लागायला लागला ना, मग सारखं हलवायला लागतं त्याला.
हा
चोपच तर नाही.
तीन तास काय थोडं झालं का?
ते मिरच्या कुठून होतात तरी घरी कांदा भाजतो, विचार करा एवढीच होत असेल ते कांदा.
हा होय. अगं मग थांबकी थांबकी, ह्याला थोडस खाली बसू दे, हे आता वल व्हायला लागलं.
नाही जात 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 ते होऊन सगळं.
प्रियंकाला माहिती आहे सगळी.
अहो परत डबल भाजला, डबल होला, तेवढाच वेळ जातो.
त्या बी माझ्याकडनं शिकल्यात. मीच टाकत होती सगळं आधी, त्या थोडा थोडा करून भाजत होत्या.
निम्मा निम्मा टाकायचं, दोनदा करायची परत काय आलं.
मीच एकदा टाकायची, मग त्यांना सांगितल्यापासून तवापासून त्या तसं करायला लागल्या.
चला आता ही कांदा भाजून घ्यायचा. मी आज जाणार आहे या जिंतीला, तर कांदा भाजल्यावर निघतो मग.
कांदा भाजल्या तीन तासांनी,
आता किती वाजले? अडीच का तीन? तीन वाजले असतील.
तीन तास कांदा भाजायला लाग.
तीन, चार, पाच, सहा, सहा.
सहा वाजता ह्या कांदा भाजा. आता किती वाजले? हा, गेल्या बारने चार वाजता टाकला होता. परवा दोन दिवसापूर्वी मसाला केला का? चारला टाकला, सहा वाजून पंचवीस मिनिटांनी कांदा सगळा भाजला होता.
<laughs> धर तुझं उलताना मी जाती,
सहा वाजून पंचवीस मिनिटांनी.
तुझं उलताना धर मी चालली. ताई,
भाऊ वाढ
नाही आगलं होत, मीच लावलं की आग होत म्हणाय.
अ ताई, प्रियंका ताई,
हा.
मी नाही
ताई काय म्हणते?
तुझं
धरी तुझं उलताना मी चालली.
बघितलं की पुढं केलं तर
कांदा कमी पडला का बरोबर आहे हो ताई?
बरोबर आहे, ते दिवशी एवढंच आहे.
भाजला ना तू निवांत असा खाली बस, तर मी उभा राहते असं तुला बघत.
मापात चिरला.
निमी कराय झाल्यावर हलवते.
जाळले घालावं लागतं त्याला.
त्याला पाच सहा लाकडं जातात काय. थांबा, सगळा चोखतोय खाली.
चोपतोय ना? ओके चला पाच दहा मिनिटं पाणी पिऊन येऊ.
खाली बोलताना खूप की.
ठेवू का असं ह्याला? गरम नाही ना व्हायचं, नाहीतर घेताना मग कसं
अहो तसं नाही ताई, अहो खूप म्हणजे असं डावचं त्याला कांदा खा कांद्याला असं डावचं त्याला खाली,
अहो हाल.
तसं तसं डावचायचंय मग.
असं असं नाही घालायला लावलं.
मला वाटलं तू ठेव. खूप म्हणल्यावर अगं तूच म्हणले की आता,
काय हो चेष्टा करता माझी, भाऊ चेष्टा करतो माझी, तुम्ही पण करायला लागलाय.
आता तूच म्हणले का नाही खूपसा, म्हणलं ठेवायचं असं त्याच्यात हातात घेऊन बसूस तर.
खूप म्हणजे कांद्याला खूप म्हणजे अजून चटका बसू द्या. एकदा घेतलं तेल भाजून
नाही आता कांद्याच्या वरती उभी येणार आहे का?
येते की माहितीये का, ते कांदा भाजायला लागलं का, अर्धीकडे झाले का, असं भाजायला गेलं की सगळी उब तोंडावर येते, कांचं काही दिसत नाही.
येते बाई, जाऊ दे, कॅन्सल ठेवायचं. होय डोळं झाकायचं असं.
असं हाताला लहा झटका बसतात, झटका नाही झळ्या बसतात.
हे का खालनं लागला भाजायला,
हम्म लगेच नाही भाजत ते, ते तेल आहे म्हणून तसंच असतंय.
पण ला लागला ना हो.
तेल आहे खाली,
भाजत नाही, मला माहिती कांदा भाजायला लय वेळ लागतो.
तेल आहे ते तेल
मी लय नाही पण दोन चार किलोचा का होईना मसाला करते की प्रत्येक वेळेस.
करताय की ते तसा पण मागं झाला.
इतका मसाला नाही कधी केला. करू लागितलंय सगळं, पण भाजू कधी काय लागितलं नाही. आज पहिल्यांदा भाजू लागितलंय, ती पण प्रियंकाला भाजलं त्याच्यामुळं.
मी भाऊजींना सांगाय गेलती, प्रियंका ताईंना भाजलं तर ताई आल्या उठून.
अहो अहो ते काय झालं,
कुठं भाजलं बघू?
खोबऱ्याचं उकळलेलं तेल झालं, अजून हात थरथर करतो, एवढे आग होती तिथनं एवढं झालं.
हे फुटाणं फुटाणं म्हणते काय म्हणते ह्याला धन बघ.
भाजलं
कांदा कुणी कुणी चिरलाय ग?
मी
पूजा
हा
आणि भाऊंनी.
का ग मी नाही बाई
तुम्ही एवढं एवढूस कापला
एवढी एवढं सांगा, एवढा एवढा कापलाय.
गा बसा, मी कापलाय बाकी सगळ्या आणि भाऊंनी. तुम्ही गेल्या बाकीचा कांदा मीच कापलाय, दोघं पण उठून गेल्या सगळा.
नाही नाही टाकलं.
नाही टाकले.
तर ती भाकर मी आलो मिरची घेऊन. धना जरा कच्चाच राहिला. हा भाजलाय चांगला.
हो नीट बघा की
भाजलाय भाजलाय. चला काय करे समजा संकट न्यायचं का? झालंय सारं.
झालंय. कांदा मागणं न्यायचा, लसूण आणि कांदा सगळं झालंय, घेऊन जाऊ आता. जा की पूजा तू मिरच्या आजच्या दिवस मला कपडे धुवायच्यात घरी जाऊन अजून.
चला मग घे की.
जा की, जा की ग, जा की ग.
मी मिरच्या देऊन आलो, ही भरून ठेवा चला.
जाती जाती जाती. चला ह्यांचा कांदा भाजतोय तोवर मी आवरून घेते.
ह्या साईडला कांदा भाजतोय बघा आणि ही ना सगळी इथं भरून ठेवलेले असं पिशव्यातनं. आणि प्रियंका आणि भावड्या गेले तर मिरच्या द्यायला पुढं माघारी येतो म्हणले तवर तू इथंच थांब, चुलीचा जाळ जरा कमीच दिसायला लागला या, कांदा भाजायचा नाही. आधीच प्रियंकाने सांगितले तीन तास लागतो कांदा भाजायला म्हणून कांदा भाजायला लय वेळ लागतो, त्याच्यामुळं कांद्याला एकदा बघा सगळं खालीपासून असा हलवून घेतलेला आहे. आणि आता जाळ घालून ठेवते म्हणजे चांगला भाजून लाकड पुढं सारा नळी. यो काय नाही खरं रे देवा, लय दूर लागतो या पूजा बघते माझ्याकड. हा काय माहिती नाही का आपल्याला चुलीची तवा, आपण शेतकरी येतो त्याला काय, पण दूर लागल्यावरती नाही का डोळ्यात जळजळ होते ना, त्याच्यामुळं.
मी बसते
बस बस ओके, घास घास कांदा भाजतोय बघा मस्त असा.
बसते म्हणजे भांडी घासते बसून बसून.
म्हणलं रोज तर पुरी असत्यातच भाजत्यात, आज खाई मी तर एखाद्या दिवशी तेवढंच थोडं. ऐ भांडी घासती का आदळती, रोज तर असत्यातच त्या, पण हाय एखाद्या दिवशी मी इथं तर तेवढाच हातभार थोडंसं भाजू लागायला म्हणून थोडीशी मदत करू लागितली, जास्त काय नाही, थोडीशी हाय का नाही ग. आय काय करते बघून येऊ आता, जाळ लावलेला आहे चुलीला. तर आईचं काय चाललंय ना ते दाखवते तुम्हाला, घरात जात नाही कारण आई बाहेरच्या साईडला आहे, लसूण सोलती. काय ग बाबू फुगा वय फुगा मला नाही फुगवता येत. आणती आणती दोघींनी दोन फुगा आणलं माझ्याकडे, बघितलं का, दोघी मागं लागल्यात फुगा फुगा करून. ए आई ह्यांना फुगा फुगून दे. तर इथं बघा आईचं चाललंय लसूण सोलायचं काम.
लावलं तुझ्या नवऱ्याकडे, मामाकडे म्हणा.
मला नाही ना फुगवता येत.
एवढा लसूण सोलला बघ मागं इकडे बघ, मागं बघ इकडं.
हा हा लय मोठा लसूण सोलला आईने, बघितलं का?
ते नाही खाली बघ किती घर अजून.
हा हे काय इथं पण ठेवला या
मिरच्या दिल्या भरून.
आईने, लय मोठा लसूण सोलला या. मिरच्या पण दिल्यात भरून. आज आहे ना मस्त असं ऊन पडलंय बघा, पावसाचं वातावरण. सकाळ सकाळ मिरची बाहेर टाकली. थांब ना बाबू, थांब ना, मामाकडनं तुझ्या मामाकडनं फुगून घे जा.
मामा लय फुगवा येतो, जा मामाकडे.
मला नाही फुगवता येत, जा जा दुर्गा, जा मामाकडे.
मामाला म्हणा फुगून द्या.
मला ना सकाळ सकाळ मिरच्या वाळायला टाकल्या, म्हणलं चांगलं ऊन पडलंय, बरं झालं सकाळ सकाळ मिरची चांगली वाळ, तवर टिपका आला असं ऊन पडलेलं आहे का नाही. आईने काय केलंय लसणाला माहितीये का? ही सगळा पाला योगा इथून तिथून. तर आईने ना ह्या लसणाला अं, आधी वाळवला. सकाळी आईने उन्हात वाळत घातला होता बघा, वाळवला, वाळवून त्याला तेल लावलं हाय ना, तेल लावून पिशवीत ना असा आपटलाय त्याला खाली, हाय का नाही?
आधी तेल लावलं, चुळलं, उन्हात घातला वाळायला आणि वाळल्या मग पिशवीत घालून आपटला, मग पाला निघून निसते आता निवाडते.
तसं असतंय व्हय. मला वाटलं आधी वाळवलं आणि मग तेल लावलं.
हां हां तसं तसं निघन का ते?
तेल लावून वाळवायचं असतं वय, मला काय माहिती.
हां तेल लावून वाळवायचं.
चल कांद्याला तिकडे जाळ घातलाय चांगला.
बिगर तेलाचं म्हणलं ते निघन का? जर तुझ्याकडे कांदा आहे भाजायचा तेवढा कांदा भाजून दे.
हा
माझं एवढं लसूण सोलायचं होतं जर थोडं राहिलं आता किती एवढं राहिलं.
बर. प्रियंका आणि भावड्या गेलेत मिरच्या घेऊन, बाकी सामान हिथंच आहे.
हम्म.
लसूण आणि कांदा पाठीमागणं न्यायचं, येऊन ते सामान घेऊन जाते ना. मग पूजा आता प्रियंका पूजा म्हणली तर मी काम उरकून घेते, मग मी तिथं बसती म्हणली. हो ह्याच्यात पण लसूण आला या. चला
आता सगळा गोळा करून घ्यायला बहुतेक सांडलाय पुरीने सांडलाय इसकटलाय.
हा बाकीचं कुणाचं काय चाललंय आतमध्ये? तुमचं दाजी कुठं गेलं काय माहिती. अयो दोघी पण आल्या, बघितलं का इकडे मामाकडे फुगा फुगू लागायला, फुगून घ्यायला. झालं का फुगून? दुर्गा घेतला फुगून? एवढ्या घेतला का? घेतला घेतला फुगून घेतला. मामाला बसल्या बसल्या काम लावली, दोघी माझ्याच मागे लागल्या होत्या. का नाही बाबू?
बस का? झालं का?
चला हा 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 खेळा खेळा. इकडं कोण आहे या? तात्या आहे. तात्या झोपलाय. तात्या भैया कॉलेजला गेला, लेकरं शाळेत गेल्या, तर पूजाचं चाललंय भांडी घासायचं काम. आणि मी भाजते आता राहिलेला कांदा. बघा जाळ मस्त असा लागला का नाही?
आणखी लाकूड टाका तिकडला पलीकडं अलीकडनं धान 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 जाळा.
हा अजून टाकायचं होय. हम्म चालतंय, चला असू द्या, काय नाही.
मला भांडी गोळा करून आणून द्या घरातली सगळी.
राहिलेत काय अजून?
हा गॅस कशी आहे
गॅसपाशी भांडे राहिले तर तिला आणून द्यायच्या तर गोळा करून.
घरात पण बघा कुठं
काय हाय का
बरं, रॅकची आणून देऊ का?
रियातला भांडीच नाही, एवढी भांडी आहेत का घरात?
<laughs> काल तिने सगळी घासून काढली, सगळा राडा काढला होता मागच्या दोन दिवसात. मी इथं होते ना त्या दिवशीच सगळा राडा काढून किचन चकाचक धुवून पुसून घासून काढलं. आणि आता ही जी सकाळपासूनची स्वयंपाकाची जेवणाची भांडी आहेत ना ती घासते या. तिला अडचण आहे त्याच्यामुळे ती राहिलेली भांडी मला म्हणते आणून द्या तेवढी. तर आता कांदा एकदा हलवती आणि तिला ती भांडी आणून देते आणि व्हिडिओला हितच एंड करते. प्रियंका येऊस तर कांद्यापाशी बसती, प्रियंका आल्यावरती मग मला पण जायचंय हॉस्पिटलला, नाही का, एक पेशंट आहे त्यांना बघायला जायचंय आणि बघून यायचंय आणि मग जिंतीला जायचंय.
प्रियंका ताई आल्यावर जायचं का?
हां का नाही, तीन तास कशाला लावते ती, येईन की लगेच.
तीन तासांनी?
चला असं नाही तर आयला आणून बसवते इथं.
नाही, प्रियंका ताई येस तर बसते म्हणलं होतं, आता बसावंच लागेल.
नाही गप तू घास भांडी. चला असू द्या, बघू कसं असेल तसं. आव
कांदा
कुठे आहे ग? ये का दाजी चल की म्हणतात. <laughs> थांबा कांदा हलवते एकदा. तर चला घेते कांदा हलवून.
आणि हे उचलून ठेवा की याला पिशव्यांना काय ताईला किती काम सांगितली भाऊ, मला घरातली भांडी आणून द्या गोळा करू.
कशाला हा ठेवते, ठेवते की ती ठेवते नाही, ती ठेवायचं व्यवस्थित नीट. पिशव्यात ना टपात ना पिशवीत सगळ्या भरून ठेवलं आणि पिशव्यात अशा ठेवल्या त्या एका पिशवीत भरायचंय, बाजारच्या पिशवीत भरून ठेवायचं म्हणजे हाय अशी पिशवी उचलून न्यायला कुटायला. तर चला Bye bye.
पलीकडे बारीक केलं का?
तुम्ही नाही बघितलं काय?
पलीकडे पलीकडे.
हा तीच ना. चला.